साईमय सकाळ वाजलेल्या आहेत सकाळचे पाच. तर आता सगळे तयार वगैरे झाले, आता पाच वाजता पालखी निघेल बरोबर. तर आता सगळे इकडे चहा प्यायचा कार्यक्रम चालू आहे आणि आजपासून फुल थंडी चालू झाली. आता आपण सकाळ सकाळ जाय संग्रीला हॉटेल. आता इकडनं सगळे पालखी आता प्रस्थान होईल पुढच्या मार्गाला. तर बघूया आजपासून कशी थंडी जा, थंडी तर खूप आहे, बघूया कसं काय आज थंडीचा विषय. चला मग जाऊया आता पुढच्या मार्गाला. तो पण आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो आता पोहोचलेलो आहे कल्याण टोल नाका समोरच.
Speed breaker, speed breaker.
नाश्त्याच्या हॉलला पोहोचायला फक्त पाच ते दहा मिनिटं बाकी आहे. आणि आपल्याला बघू शकता सूर्यदेवाने पण दर्शन दिलं. आता फुल एक तर इथं कोकणकर आले फुल आता धडकून नाश्ता, आंघोळ विंघोळ करायची, दुपारच्या जेवणाचा काय विचार करायचा नाही, डायरेक्ट संध्याकाळी नाश्ता. दोन तास झोपायला भेटलं तरी भरपूर झालं. चला मग नाश्ता वगैरे करू, भेटतो आता डायरेक्ट नाश्त्याच्या ऑर्डर. काय नाश्ता आहे बघू.
आता नाश्ता करायला पोचलोय. नाश्ता आणि समोर गोट्या काका, वन साइड कॉमेडी किंग गोट्या दादा, कसं आहे? चला या.
तर आता आम्ही चाललोय आंगोलीला. आंगोलीला कुठं? तर नदीवर.
नदीवर नदीवर
हा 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 दमलाय.
काय मुलगा तिथे
कांदा खाल्ला नाही मग सगळे दाबून आणि आता दमलाय.
बाकी काय विषय.
आणि भाव आपला गाणं ऐकतोय.
हे मागच्या वर्षी आपण इथं गेलतो ना राहुल, मागच्या वर्षी आठवतं इथं इथं इथं
हा हा इकडे भेटला होता. हा इथं इथंच भेटला होता ना. पहिली भेट इथं झाली होती. पालखी घेऊन आला होता भाव तेव्हा.
साईडला.
आणि भाव गाणं ऐकतोय. त्याला एक साईबाबांचं सुंदर गाणं आवडलंय, त्याच्यामुळे तो ऐकतोय मगापासून एकच गाणं.
मी पण व्हिडिओ टाकीनच.
तिकडे आपले सेट आहेत.
सगळे आंघोळीसाठी तरसले, आंघोळी करून करायला भेटतो.
मित्रांनो आता आलेलो आहे नदीवर आंघोळीला. जाऊ दे, झूम नाही करत पण जाऊ दे. आलेलो आहे आम्ही आंघोळीला, आता मस्त आंघोळी करूया डायरेक्ट व्हिडिओ आता आंघोळी झाल्यानंतर, कारण आता बाकीचं तर दाखवू शकत नाही. मस्त नदी आहे,
माझा ब्लँक करणार आता, ब्लँक
चला. आणि हा बा-, बाजूला राहुलचा ब्लॉग चालू आहे वेगळा.
नदी ब्लँक आहे.
हा बघ आता नदी नदी, बाकीचं सगळं इग्नोर करा आणि नदी बघा फक्त. झूम करू की झूम करू काय? आणि बघू शकता आंघोळी. चला
कपडे आणि तिकडे काय टाकला नाही.
आता आलो आपण वाशिंदला, वाशिंद मार्केटमध्ये. आणि राहुलचा अवतार बघू शकता. वळका पाहू हा कोण, बाकीची पोरं पाटी. आता इकडनं काहीतरी दीड दोन किलोमीटर आहे आपला दुपारचा स्टे जेवणाचा. आणि काळा पण झालोय खूप, ऊन पण खूप आहे. काळा झालोय ना?
आताच कुठं करा काला.
ए काय गोरा होतो मी. तर आता जाऊया डायरेक्ट आपण आपल्या हॉलवर दुपारच्या. तर आपल्या दुपारच्या हॉल्टवर पोरं उठले जेवायला.
चला जेवायला.
आज जेवण काय आहे? भाकरी आणि हे काय जेवायला? तर मित्रांनो बघा आज जेवायला काय आहे. भात डाळ, वांग्याचा भरीत, चटणी, मस्त चपाती आणि आपल्या स्पेशल भाकऱ्या.
वांग्याचा भरीत आहे.
सगळ्यांनी या जेवायला. झोप वगैरे पूर्ण झाले. आता निघालो आपण नाश्त्याच्या हॉटला आणि आता सगळे फ्रेश. मॅची बघितली आहे काय त्यांनी? मी तर नव्हतो, मी झोपलेलो. सगळ्या मॅची वगैरे बघत, त्यांचे लीग चालू आहे, सगळेजण मॅची बघत होते. आम्ही तर मस्त झोपलेलो. आणि तेवढ्याच पालखी आपल्याला दिसली आहे, म्हणजे आपण लवकर पुढे, नाश्त्याच्या नंतर मागे. तर पालखी बघू शकता आपली. तर चला आता पुढे जाऊया थोडा, जेवढा आपल्याला जातील तेवढं लवकर पटापट पुढे जाऊया, कारण नाश्त्याच्या नंतर सगळे मागात येतात हळूहळू हळू करत. चला मग भेटू डायरेक्ट पुढे आपण, मजा मजा करत जाऊ.
एक नंबर.
नाश्ता वगैरे झाला, आता निघाले. वाजले तर साडेसहा. तर आता चाललोय झोपायच्या हॉल्टवर. तर आता अंधार होत पडलाय, थंडी पण मस्त लागते. हवा आपला कोकण का राज्य.
थंडी पडते आता. काल मजबूत पडली होती रात्री, आज पण रात्री थंडी असणार.
पण मजा आली आज, थंडी पडली. सकाळी गरम पण होतं, चालत होतो जसा. नंतर नाश्ता केल्यानंतर
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंता तुला ते कसे रे.
हर एक पल जप करता चल तू साई के नाम का, आसानी से कट जाएगा हर एक पल जप करता चल तू साई के नाम का. साथ है तेरे बाबा, बस आगे चलता जा. साथ है तेरे बाबा, बस आगे चलता जा. साई राम साई राम साई राम. लेके चलो लेके चलो लेके चलो लेके चलो लेके चलो पालकी शिरडी के नाथ की, लेके चलो पालकी शिरडी के नाथ की, ताला लगा के बोलो जय साई नाथ की, कांधा लगा के बोलो जय साईनाथ की, कांधा लगा के बोलो जय साईनाथ की. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जाऊया पायी त्या शिर्डीच्या ठाई, जाऊया पायी या शिर्डीच्या ठाई, हे मला जावंस वाटलं हो. भटकते भटकते संभाला गया हूँ, भटकते भटकते संभाला गया हूँ, भटकते भटकते संभाला.
मित्रांनो, आता मोबाईलचे चार्जिंग पण संपत आले, तर आता हा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. आता जरा नाचूया वगैरे, कारण फोनला चार्जिंग असेल तर दाखवले असते व्हिडिओ वगैरे. तर आजचा ब्लॉग आपल्याला कसा वाटला ते नक्की आपण कमेंट करून सांगा. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत ओम साईराम.